नमस्कार, मी रवींद्र थोरात, Aapla Bharat Newsच्या वतीने आपले हार्दिक स्वागत. गाव बदलापूर नगरपरिषद निवडणूक जशी जवळ येत आहे तस तसा प्रचाराचा झंझावात वाढत आहे. आज आपल्यासोबत अपक्ष उमेदवार मनोज ढिले हे आहेत. आपण त्यांनाच विचारूया यांचा प्रचार कशा प्रकारे चालू.
नमस्कार, आपले भारतमध्ये स्वागत. अपक्ष निवडणूक लढवत असताना मी पार्श्वभूमी भारतीय जनता पार्टीचा मुळात मी कार्यकर्ता आहे. गेले 25 वर्षे भारतीय जनता पार्टीचा मी काम केला आणि त्या माध्यमातून गेले 2015 साली मी कुळगाव नगरपालिकेची निवडणुकी लढली. त्या निवडणुकीमध्ये मला 956 इतकी मतं मिळून मला बदलापूरच्या नागरिकांनी एवढी भरघोस मतं मला दिली. काही माझा अपवाद असेल त्यामुळे माझा पराभव झाला, पण परंतु मी खचून न जाता मी परत माझा काम जोमाने चालू ठेवला आणि अशाच कामाने आत्ता 2020मध्ये जशा निवडणुका लागल्या होत्या तेव्हा नगरपालिकेच्या आरक्षणानुसार हा वार्ड लेडीज पडला होता. परंतु लेडीजमध्ये मी सांगितलं का लेडीजमध्ये मला काय तयारी करायची नाही, परंतु आमचे मित्र अवधूतजी पिशेकर यांना सांगितलं का तुमच्या मिसेसला तुम्ही तयारी करा आणि अवधूत पिशेकरनी झंझावात काम सुरू केला आणि त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये त्याच्या पाठीशी मीही राहिलो, तोही राहिला. अनेक आम्ही कार्यकर्ते म्हणून भारतीय जनता पार्टीचा जोमाने काम करत राहिलो. <clears throat> कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याचशा कोविड यांना आम्ही सहकार्य करत राहिलो. बरेच लोकांना अन्नधान्य पण पुरवायचा काम केला. सगळ्या गोष्टीमध्ये कोरोनाच्या काळात सगळ्यांना साथ देत राहिलो आम्ही. अवधूत पिशेकरचाही हिराचा वाटा असायचा, कारण का 2020चा तो उमेदवार होता.
आपण भाजपामध्ये काम केलेलं आहे, मात्र तरीही आपण अपक्ष म्हणून का निवडणूक लढवता?
भारतीय जनता पार्टीचा 2003पासून मी काम करतो आहे. नंतर झंझावात शरद म्हात्रे मला भेटले आणि शरद म्हात्रेंनी या पक्षाचा युगन केला का तू बाबा आता सक्रिय भारतीय जनता पार्टीत हो. तिथून मी माझ्या पायाला भिंगरी लावली आणि अनेक कार्यक्रमाचा झंझावात घेतला. तसाच 19 वर्षापूर्वी दहीहंडी उत्सव मी साजरा केली आणि ती दहीहंडीला 19 वर्ष आत्तापर्यंत पूर्ण होत आहेत, ह्यो मला अभिमान वाटतो. आणि मी भारतीय जनता पार्टीचा रथ आम्ही गेले 25 वर्षे ओढत राहिलो, पण आत्तापर्यंत माझ्या तोंडाला पानच पुसली गेली आणि आमदार साहेबांनी त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांनाच उमेदवारी देण्यात आली आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्यावर तोंडाला पानं पुसली आली.
आपण प्रचाराला जाता नेमका आपल्याला कशा प्रकारे अनुभव येतो?
मला जनतेचा रिस्पॉन्स आहे म्हणून मी अपक्ष निवडणूक लढवण्याचा ठरवला, कारण का मतदार त्याच्या बाजूने असतो म्हणूनच अपक्षाचा विजय होतो. जनतेचा आशीर्वाद मला आहे. जनता म्हणते का बाबा दादा तुमच्यावर अन्याय झाला आहे म्हणून तुम्ही अपक्ष निवडणूक लढवा आणि जनतेचं म्हणणं असं आहे का आपण अपक्ष निवडणूक तुम्ही लढलीच तर तुमचा 100% आम्ही जनता म्हणून तुमचा विजय करू.
मतदारांना काय आवाहन कराल?
मी मनोज ढिले, मी बदलापूर गावातून प्रभाग क्रमांक 10 ब मध्ये अपक्ष म्हणून निवडणूक लढत आहे. माझी निशाणी रिक्षा ही आहे. रिक्षासमोरचा बटन दाबून प्रचंड मतांनी मला विजय करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.